पाहूयात बातमी पुण्यामधून. पुण्यातील डेक्कन रुग्णालयामध्ये बॉम्बची अफवा पसरल्यानं बॉम्बच्या अफवेनं परिसरामध्ये मात्र भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. तर पुण्यामधली ही बातमी समोर येते. पुण्यामध्ये बॉम्बच्या अफवेनं आता मात्र डेक्कन रुग्णालयामध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
पुण्यातील डेक्कन परिसरामध्ये असणाऱ्या सह्याद्री हॉस्पिटलला काही वेळापूर्वी जो आहे तो बॉम्ब ठेवला असल्याचा मेल प्राप्त झाला आणि या मेल नंतर Pune police जे आहेत ते या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहेत. BDDSचं पथक जे आहे ते हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलं आहे. परंतु या सगळ्या घटनेमुळे जे आहे ते रुग्णालयामध्ये असणाऱ्या नातेवाईकांमध्ये आणि रुग्णांमध्ये जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ माजलेली पाहायला मिळते. Pune पोलिसांचं पथक जे आहे ते नुकतंच या ठिकाणी जे आहे ते आलेलं पाहायला मिळते आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते या सगळ्या घटनेचा जो आहे तो तपास केला जातोय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे फोन जे आहेत ते वारंवार येत आहेत. काही दिवसांपूर्वी शनिवारवाड्याच्या ठिकाणी देखील बॉम्ब ठेवल्याचा असल्याचा फोन जो आहे तो आलेला होता आणि त्यानंतर आता सह्याद्री हॉस्पिटल जे की डेक्कन परिसरामध्ये हॉस्पिटल आहे आणि एक नावाजलेलं हॉस्पिटल म्हणून याकडे मानलं जातं आणि त्या ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारचे आपण जर आता पाहिलं तर आणखी एक पोलिसांची जी गाडी आहे ती या ठिकाणी आलेली पाहायला मिळते आणि त्यांच्या माध्यमातून जो आहे तो तपास जो आहे तो आता केला जाणार आहे. परंतु या सगळ्या घटनेमुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक भयभीत झालेले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत ते आता या रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून जो आहे तो तपास या संपूर्ण घटनेचा जो आहे तो केला जातोय. त्यामुळे नेमकं या सगळ्या घटनेच्यामुळे रुग्णालयांमध्ये मात्र जे ती कमालीची नाराजी जी आहे ती पाहायला मिळाली, त्यांना मोठा त्रास जो आहे तो होताना पाहायला मिळाला. त्यामुळे नेमकं कोणी हे फोन केलेले आहेत, कोणी हे मेल केलेले आहेत आणि यामध्ये खरंच काही तथ्य आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.